तिरुमला तिरुपती देवस्थानकडून अंबाबाईला मानाचा शालू अर्पण. तिरुमला देवस्थानकडून कोल्हापूरच्या करवीर निवासिनी अंबाबाईला दरवर्षी नवरात्र उत्सवात मानाचा शालू अर्पण करण्याची एक प्रथा आहे. तिरुपतीहून आलेला हा मानाचा शालू अंबाबाई चरणी अर्पण करण्यात आला. दरवर्षी नवरात्र उत्सवात तिरुमला देवस्थानकडून कोल्हापूरच्या करवीर निवासिनी अंबाबाईला प्रत्येक वर्षी मानाचा शालू पाठवण्याची प्रथा आहे. तिरुपतीहून आलेला हा मानाचा शालू अंबाबाई चरणी अर्पण करण्यात आला. पारंपरिक रीतिरिवाजाप्रमाणे या शालूचं पूजन करून तो अंबाबाईला अर्पण केला. तब्बल 1,28,700 रुपये किमतीचा हा शालू देवीला अर्पण करण्यात आला. यावेळी तिरुमला देवस्थान तसेच पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे पदाधिकारी उपस्थित होते. सध्या नवरात्र उत्सव सुरू असून प्रत्येक नवरात्रीला तिरुमला देवस्थानकडून पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडे हा शालू येत असतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही आज सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास तिरुमला देवस्थानचे अधीक्षक शशीधर यांच्यासह तिरुमला देवस्थानचे इतर पदाधिकारी व सदस्य अंबाबाईला शालू घेऊन कोल्हापुरात दाखल झाले. गोविंदा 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 असा जयघोष करत रीतिरिवाजाप्रमाणे 1,28,700 रुपये किमतीचा हा शालू अंबाबाईला अर्पण करण्यात आला. शालूसोबत तिरुमला तिरुपती देवस्थानचे लाडू, फळे आणि फुलांचा हार देखील देवीला देण्यात आला. पारंपरिक पद्धतीनं शालू आणणाऱ्या मानकऱ्यांचं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीकडून स्वागत करण्यात आलं. तसेच अंबाबाई देवीची एक साडी आणि प्रसाद देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी तिरुमला तिरुपती देवस्थानचे पदाधिकारी तसंच पश्चिम महाराष्ट्राचे देवस्थान समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे, सचिव शिवराज नायकवाडे, व्यवस्थापक महादेव दिंडे यांच्यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान दरवर्षी नवरात्रीत तिरुमला तिरुपती देवस्थानकडून श्री करवीर निवासिनी अंबाबाई महालक्ष्मीला साडी अर्पण करण्याची अनेक वर्षापासून प्रथा आहे. नवरात्र उत्सव सुरू असल्यानं 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेल्या अंबाबाई मंदिरात अंबाबाईचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच भाविकांनी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. कोल्हापूरसह राज्यातून मोठ्या प्रमाणात भाविक कोल्हापुरात दाखल झाले असून अंबाबाईचं मुख्य दर्शन रांग छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत केली आहे. भाविकांना तब्बल 2 ते 3 तास दर्शनासाठी रांगेत उभं राहावं लागत असून गर्दी नियंत्रित करण्यासाठी पोलिसांनी मोठी कसरत करावी लागत आहे. दरम्यान भाविकांची गर्दी आणि चेंगराचेंगरीची शक्यता असल्यानं पितळी उंबरठ्याच्या आतून दर्शन बंद करण्यात आलं आहे.